Hello, good morning. सकाळचे 8:30 वाजलेले आहे. दीपक कुठल्या कामात बिझी आहे. तर ही सगळी जी ज्वारी आहे ना ते वरती उन्हाला टाकायची आहे. अगोदर आम्ही एक पोतं टाकलं, म्हणजे 2 क्विंटल आणलेले आहे. तर अगोदर 90 किलोच्या जवळपास आम्ही ज्वारी वरती टाकलेली होती. आणि जे पावडर भेटतं ना, बोरिंग पावडर काहीतरी म्हणतात, ते लावल्यामुळे यामध्ये नुशी होणार नाही, जाळी आळी काहीच होणार नाही, वर्षभर हे धान्य टिकून राहतं. त्यामुळे या वेळेमध्ये जेव्हा छान ऊन आहे त्यावेळेत उन्हाला टाकून त्यामध्ये पावडर लावून ठेवणार आहे. तर काल एक पोतभर आम्ही टाकलेलं होतं आणि आज दुसरं पोतं जे आहे ना ते वरती घेऊन दीपक जात आहे. म्हणजे 2 भागात मी केलेलं आहे. तसं तर मला 2-3 भागात करायचं होतं पण करूच देत नाही आहे. एकदाच 45 किलो 45 किलो असं मी एकेका पोत्यात टाकलेलं होतं, ते इतकं वरती घेऊन आलेलं आहे. म्हणजे 2 मजली जिना चढणं तोंडचं खेळ नाही, ऐकत नाही दीपक, तितकं घेऊन आलेलं आहे आता वरती. तर मी हे जे कपडे आहेत एकदम पातळ आहे, साडीचा आहे, त्या साडीच्या कपड्यावरतीची ज्वारी मी वाळू घालणार आहे. म्हणजे थोडंसं लवकर हे वाळेल, कारण ऊनही तितकं आहे पण तितकं नाही आहे जसं दररोज अगोदर राहत होतं. होळीपासून ना ऊन थोडंसं कमीच झालेलं आहे. तरी पण बघा ही कामं मी पेंडिंग ठेवू शकत नाही, कारण एक वेळा नुशी लागली की मग संपलं त्या ज्वारीचं काम. कारण गेल्या वर्षी असं झालेलं होतं, नुशी लागली आणि ते अजिबात तुटलेली नाही, ज्वारी संपली पण नुशी गेली नाही त्यामधली. दररोज वाळू घालणं, त्याला धुणं हे आणि ते चालू होतं माझं, चाळणी करणं. खूप पंचायत झाली त्या ज्वारीची, खूप नुकसानही झालेलं होतं. कारण एक वेळा नुशी आतमध्ये गेली की होल पाडते, पूर्ण पीठ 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 करून टाकते त्या ज्वारीचं. म्हणून आता थोडंसं तामझाम होतं, थोडंसं होतं धावपळ, तरी पण बघा ज्वारी उन्हाला घालून एक वेळा पावडर लावून ठेवलं की वर्षभर हे छान राहणार आहे. काही नुशी वगैरे आळी जाळी काहीच होत नाही यामध्ये. बघू शकता हवा किती आहे, म्हणजे <laughs> जसं हे आम्ही विटा ठेवत आहोत तसं ते कपडे उडत आहे. तुम्ही अंदाज लावू शकता किती भयानक हवा आहे. म्हणून तितकं नाही पण हवा मात्र छान आहे सकाळी सकाळी. तरी ज्वारीचं पोतं जे आहे ना अगोदर मी इथंच टाकणार आहे, म्हणजे थोडंफार थोडंफार टाकणार आहे. एकत्र खूप सारे एका जागी टाकलं तर मग परत पसरवायला आपल्याला परेशानी होते. तर दीपक तेच म्हणत आहे, मग मी थोडंफार अशा पद्धतीने मी टाकतो, तू तिकडं करून घे. परत स्वयंपाक वगैरे झालेला आहे मॉर्निंगचं जे होतं, म्हणजे जे मॉर्निंगची कामं होती माझी, झाडणं पुसणं, अंगणाची साफसफाई हे सगळं करून घेतलं. स्वयंपाकही झालेला आहे, म्हणजे दिनेश लवकर जातो 7 वाजता, त्यामुळे स्वयंपाक लवकर होतो. आता ज्वारी उन्हाला घालून मगच मी जे ही पुढची कामं आहेत ते करणार आहे. म्हणजे एक्स्ट्राची कामं काय आहेत, मला पापडं बनवायचे होते पण झालेच नाही, होतच नाही, ऊन व्यवस्थित नाही आणि त्यामध्ये एक्स्ट्राची कुठली कामं काढलो की मग त्या दिवशी सांगूच नका, कुठलीच कामं दुसरी होणार नाहीत असं आहे. ही ज्वारी जी आहे ना ते वाळू घालण्यामध्येच मला 1 तास गेलेला होता. म्हणजे जे ज्वारीचे पोते आहेत ते दीपक वरी घेऊन आलेला आहे, पण इथं आल्यानंतर ज्वारी खाली सांडून त्यामुळे मी व्यवस्थित अंतरलेला आहे, 2-3 कपडे अंतरलेले आहेत. जसं आपण जाडसर ते चवाळ वगैरे घेतो ना बॅनरसारखं त्यावरती वाळू घालायचं आणि व्यवस्थित वाळणार नाही. एकतर तितकं कडक ऊन पण नाही आहे, म्हणून पातळ कपडे घ्यायचे जितके होईल तितके. त्यावरती पसरवलं ना ज्वारी व्यवस्थित वाळली जाते. तरी ज्वारी उन्हाला घालणं, परत भांडे कपडे हे सगळी कामं मी आवरत होते. ही सगळे कामं आवरता आवरता दुपारचे 12 साडेबारा वाजलेले आहेत आणि तोपर्यंत काका आणि काकू आलेले आहेत. अगोदर यायचं काही माहिती नव्हतं, अचानकच आलेले आहेत. म्हणजे दीपकचं इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे ते पण माहिती झालेलं आहे. तर दीपकचं अभिनंदन करायला आलेले आहेत. परत दिनेश बायकून पडला हे पण माहिती झालेलं आहे यांना. तर दिनेशला बोलण्यासाठी आलेले आहेत, पण दिनेश यावेळेत नाही आहे, तो कॉलेजला गेलेला आहे. आणि दीपक गेलेला आहे शाळेत, म्हणजे घरच्या पाठीमागं जी शाळा आहे तिथं वेदाचे एक्झाम चालू आहेत. म्हणजे आज 10वीचा पेपर आहे, आज वेदिकाचा गणित पेपर आहे. तर पेपर चालू आहे, तर दीपक तिला सोडण्यासाठी गेलेला होता. म्हणजे गावाकडनं जेव्हाही येते यशवंत घेऊन येतात, पण आज ते आलेले नाही आहेत, तर दीपकच गेलेला होता सोडण्यासाठी. तर 10:30 वाजता वेदिकाचा पेपर स्टार्ट झालेला आहे. दीपक तिला सोडून आला, आल्यानंतर गॅरेजला गेला थोडा वेळ, मग परत घरी आलेला होता. तेव्हा काका काकू आलेले आहेत. मग आल्यानंतर मी म्हणलं ज्यूस बनवूया काहीतरी घेऊन ये, तर मार्केटला गेलेला आहे. म्हणजे आता गरमी खूप आहे, चहा प्यायला नगही म्हणत आहेत, तर ज्यूसच बनवणार आहे. जोपर्यंत दीपक सगळे फ्रूट घेऊन येतो तोपर्यंत मी बोलत बसलेले आहे. म्हणजे खूप दिवसाच्या नंतर काका काकू आलेले आहेत आणि माहेरची माणसं आली ना आपल्याला खूप काही गोष्टी आठवतात बोलण्यासाठी, हे आणि ते खूप काही आमच्या इकडे चर्चा चालू आहे. तोपर्यंत दीपक फ्रूट घेऊन आलेला आहे. तर कलिंगड पण आहे, परत इकडं खरबूज आणि काय चिकू मी आणायला लावलेले आहेत. केळी पण आणायला सांगितलेली होती, पण काकांना पत आहे, केळी वगैरे खात नाही आहेत ते. तर फक्त मी ते चिकू आणि खरबूज दोन्ही मिक्स मी ज्यूस बनवणार आहे. आणखीन या ज्यूसमध्ये केळी ॲड केली ना खूपच छान टेस्टी बनतं, पण काकांना पत आहे त्यामुळे मी केळी स्किप केलेली आहे. तर इकडे कलिंगड पण आणलेले ते काढून ठेवते आणि फळं सगळे एका ताटामध्ये मी काढून घेते. आणि जे स्वयंपाक बनलेला आहे, कुकर आहे, कढई आहे, सगळ्या मी किचन काउंटर्स ठेवलेल्या होत्या, सगळ्या उचलून खाली ठेवलेल्या आहेत, कारण भरपूर स्पेस धरतात. तर अगोदर उचलून सगळं खाली ठेवलं आणि सगळे फ्रूट जे आहेत ना एका ताटात काढून घेते, स्वच्छ धुवून घेते, मग ज्यूस बनवायला घेणार आहे. बघू शकता खूप सारे कवर झालेले आहेत, म्हणजे जे फ्रूट वगैरे आणलेले ते कवर आहेत. परत इकडे टिफिनमध्ये काकू उपमा घेऊन आले, ते पण काढून दीपकला खायला देते. कवर सगळे मी व्यवस्थित ठेवत असते, कुठलेही कवर मी टाकत नाही, कारण खूप उपयोगाला पडतात आपल्याला ते. म्हणून एक कवर केलेलं आहे किंवा एक डब्बा करायचा आणि त्यामध्ये फोल्ड करून ठेवायचं, म्हणजे कमी जागेमध्येच ते व्यवस्थित बसतात. कारण असंच आपण ठेवलं तर भरपूर स्पेस होतात ते कवर आणि घरभर वाटतं ते. म्हणून एक डब्बाच केलेला आहे मी, व्यवस्थित फोल्ड करून त्या डब्यात ठेवत असते, कारण जेव्हाही आपल्याला काही पॅक करायचं आहे वगैरे त्यावेळी आपल्याला ते उपयोगी पडतात. तर उपमाही मी काढलेला आहे एका ताटामध्ये आणि दीपकला देत आहे. आणि जे बाकीचं आहे ते फ्रीजमध्ये ठेवते, कारण गरमी खूप आहे त्यामुळे राहत नाही. काकू घरातनं करून आणलेले आहेत आणि येता येता भरपूर वेळ झालेला आहे. तर अगोदर मी थोडंफार दीपकला दिलेलं आहे. इकडं काकू म्हणत आहेत की तू तरी खा किंवा दीपकला तरी दे, तर दीपकला दिले आहे, तर मी काही खाणार नाही आहे. तर इकडं हे फ्रूट जे आहेत ना ते अगोदर काढून घेऊया.
तर हे खरबूज जे आहे ना थोडंसं वेगळं वाटत आहे. जेव्हा हे घेऊन येतात ते थोडंसं वेगळं असतं, पण हे थोडंसं वेगळं वाटत होतं मला. तर अर्ध खरबूज इकडे मी घेतलेलं आहे, बिया वेगळ्या केलेल्या आहेत. आणि खरबूज जे कट करायची सोपी पद्धत आहे ना ती अशी आहे. म्हणजे कसं आता आपण तुकड्यामध्ये केलो आणि त्याची साल काढायला आपल्याला भरपूर वेळ लागतो, तर अशा प्रकारे केलो ना आपल्याला वेळ लागणार नाही. म्हणजे अगोदर छोटे छोटे तुकडे करायचे आणि मग सुरीनं एका साईडनं कट करून घ्यायचं, तर पूर्ण फोडी बनवून ते पडतात. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये झटपट हे काम आपलं होतं. कारण साल काढणं थोडंसं तामझाम वाटतं आपल्याला, पण चिकूचं काही ऑप्शन नसतं. चिकूला थोडं थोडं करूनच आपल्याला साल काढायची असते, कारण ते पातळ साल असते त्यामुळे जमत नाही. तर इकडे मी साला काढून घेतले, चिकूच्या बिया वेगळ्या करत आहे आणि छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घातलेला आहे. याच भांड्यात मी ज्यूस बनवून घेणार आहे. यामध्ये आणखीन फळं आपण ॲड करू शकता, खूप छान टेस्टी ज्यूस बनतं. आणि आता गरमीचे दिवस आहे तर सगळ्यांच्या घरामध्ये चहा बनत नाही. चहाऐवजी आपण ज्यूस किंवा आईस्क्रीम किंवा लिंबू पाणी, लिंबू सरबत हे बनवतो. तर ज्यूस पण खूपच छान आहे. तर इकडे बिया वेगळ्या करून करून अशा पद्धतीने मी छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत. आणि इकडं काका आणि काकूशी माझं बोलणंही चालू आहे, बडबड माझी चालू आहे. काकू इथंच बसलेले आहेत असं तसं बोलत, म्हणजे आता दीपक जाणार कधी येणार, म्हणजे गेल्यानंतर 6-7 महिन्याने येणार का हे सगळं विचारत आहेत आता. तर काकू म्हणत आहेत दीपक गेल्यानंतर कसं करणार तू, प्रत्येक कामामध्ये हेल्प असते मुलांची दोघांचीही, आता तू एकटी पडशील असं तसं काकू म्हणत आहेत. तर काकूंचं एकदम योग्य आहे. दीपक गेला तर खूप सुनसुन वाटणार आहे, मला अजिबात मन लागणार नाही. कारण असे आहेत ना दीपक दिनेश की अजिबात सोडून राहत नाहीत. मी किचनमध्ये आहे तर किचनमध्ये येतात, मी बाहेर गेले तर बाहेर राहतात, कुठं गेले तिथं आणि प्रत्येक कामात त्यांची हेल्प असते, किचनमध्ये असो किंवा बाहेरचं काम असो. काकू तेच म्हणत आहेत, प्रत्येक कामात दोघंही हेल्प करतात. दिनेशचं ठीक आहे, तो कॉलेजला जातो दिवसभर काही वाटत नाही, रात्री घरी येतो. पण दीपक आता गेल्यानंतर 6-7 महिने येणार नाही, मग तेव्हा कसं होणार तुझं, तेच म्हणत आहे. तर मी पण तोच विचार करते की दीपक जेव्हा जाईल त्यावेळेस काय अवस्था होणार आहे माझी. तर इकडं हे जे खरबूज आहेत ना, म्हणजे खरबूज तर मी टाकलं, नंतर चिकू पण 5-7 चिकू मी साला आणि बिया वेगळ्या करून छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत आणि ग्लासभर दूध टाकलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकलेली आहे. साखर आपण चवीनुसार टाकू शकता किंवा न टाकलं तरी पण चालतं, कारण फ्रूट गोडच असतात. चिकू वगैरे पण मी थोडीफार साखर इथे ॲड केलेली आहे आणि आईस टाकलेला आहे, म्हणजे आईस क्यूब मी 5-7 टाकलेले आहेत, म्हणजे थोडंसं छान गार होईल ते. गरमी खूप आहे, खूप दगदग होत आहे. आता शिमग्यापासनं ऊन तितकं नाही आहे तरी पण गरमी खूप वाढलेली आहे, तितकी हवा पण नाही आहे. गरमी मात्र सांगू नका तितकी भयानक झालेली आहे, पूर्ण अंग ओलंचिंब होतं घामानं. तिकडे ज्यूस बनवलेला आहे काका काकूनंतर दीपकसाठी मी घेणार नाही. ज्यूस पिल्यानं मला ना थोडंसं हेच वाटत आहे, वेगळंच वाटत आहे. त्यामध्ये दूध वगैरे असल्यामुळे असं होत असेल, डोकं वगैरे जड यायचं किंवा ते गार वस्तू पिल्यामुळे असं होत असेल. काही कुठलीच जे आहे ना वस्तू माझ्या बॉडीला सूटच करत नाही, त्याचे साईड इफेक्ट्स होतातच होतात. तर ज्यूसही मी घेतलेला नाही, कारण मागं 2-3 वेळा मी ज्यूस घेतले त्यावेळेस खूप परेशानी मला झालेली होती म्हणून मी घेतलेलं नाही आहे. तर आता टायमिंग सांगेन तर दुपारची 1:30 वाजलेले आहे. दीपक गेलेला आहे वेदिकाला घेऊन येण्यासाठी आणि त्याचा ज्यूस मी इथंच ठेवलेला आहे. म्हणजे अगोदर माहिती नव्हतं की तो गेलेला आहे, मी सगळ्यांनाच घेऊन आलेली होते. तर गेलेला आहे शाळा, काय घरच्या पाठीमागचा येईल इतक्यात, तर इथंच ठेवलेला आहे. वेदिका पण येईल, दोघांनाही ज्यूस देणार आहे. तर आलेली आहे वेदिका, म्हणजे पेपर सोडून आलेली आहे.
तर बघू शकता, वेदिका खूप खुश दिसत आहे. म्हणजे हिचे जे पेपर आहे ते चांगलाच गेलेला आहे, म्हणत होती चांगलाच गेलेला आहे पेपर. तर इकडं बोलत बसलेले आहेत सगळे, मी पण बसलेले आहे. आणखीन स्वयंपाक करणार नाही, थोड्या वेळानंतर करणार आहे. म्हणजे थोडा वेळ बोलत बसूया. माहेरची माणसं खूप दिवसाच्या नंतर आलेले आहेत, म्हणजे वरवर आई वगैरे येत असते, पण काका काकू खूप दिवसाच्या नंतर आलेले आहेत. तर थोडा वेळ बोलत बसले, बोलत बोलतच माझी कामं चालू आहेत, हिंडणं फिरणं चालू आहे. तर अगोदर मी इकडे दीपकला आणि वेदिकाला ज्यूस देत आहे, मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. स्वयंपाकामध्ये चपाती, भाजी, खीर बनवणार आहे गोडीमध्ये, म्हणजे तांदळाची खीर बनवते.
हे आहे बघ खरबूज. खरबूज पितेस का नाही? खरबूज ज्यूस पी, चांगलं.
तर इकडे वेदिकाचं काय चाललेलं आहे, म्हणत आहे मी ज्यूस पिणार नाही, कारण दुधामध्ये, सॉरी, <laughs> ज्यूसमध्ये दूध ॲड आहे, तर दूध तिला प्यायचं नसतं. दूध, दही, ताक कुठल्याच वस्तू खात नाही, तिला आवडत नाही आहेत. तेच म्हणत आहे. यामध्ये दूध आहे, चिकू आहे, चिकू पण खात नाही. खूप सारे पद करते हे, तिला आवडतच नाहीत खूप साऱ्या गोष्टी. तेच म्हणत आहे, मला काहीच यामधलं न गं. खरबूज आहे, परत चिकू आहे, त्यामध्ये दूध आहे आणि सगळ्या वस्तू तिला आवडत नाहीत, बिना आवडीच्या आहे. तर मी म्हटलं गार आहे, थोडंसं घे. तर इथं सगळं ओतून आलेले आहे त्या ह्याच्यामध्ये आणि थोडंसं घेऊन आले त्या ग्लासमध्ये आणि दीपकला ग्लास भरून दिलेली आहे. तर असं खूप काही वस्तू खातच नाही वेदिका, तिला आवडतच नाही आहेत. त्यामुळे चहा पित नाही ना कुठलं ज्यूस, दुधाचं कुठलीही वस्तू त्या तिला अजिबात आवडत नाही. तिकडं बोलत बोलत ज्यूस थोडंफार घेतलेला आहे. तर आमची चर्चा चालू आहे, कुणाचं काही तर कुणाचं काही, आमचं बोलणं चालू आहे. थोडा वेळ बोलत बसणार आहे, मग मी स्वयंपाक करते. तर काका काकू तेच विचारत आहे दीपकला की गेल्यानंतर कधी येणार, कसं काय, ट्रेनिंग कसं घेणार, काय नाही. तर दीपकचे काही मित्र आहेत तिथं, तर थोडंफार दीपकलाही माहिती झाली की कशा पद्धतीनं काय काय असतं. थोडंसं असतंच, थोडंसं कसं आहे आता मिलिटरीचं म्हणल्यानं थोडंसं स्ट्रॉंग राहणारच आहे तिथं. तेच म्हणत आहे, असं करतात म्हणजे सकाळी लवकर उठणं, पळणं, रनिंग करणं भरपूर असतं. जसं अगोदर ट्रेनिंग होती दीपकची अहमदपूरला, तशाच पद्धतीनं थोडाफार फरक, म्हणजे आता फायनल झालेला आहे, अगोदर फायनल नव्हतं, इतका फरक असतो. 6 महिन्याची ट्रेनिंग झाल्यानंतर तो परत मग दुसरीकडे पाठवणार ते, मग तिथून कुठं पाठवणार काय. आता 6 महिन्याची जी ट्रेनिंग होणार आहे ते बेंगळूर गव्हर्मेंट सेंटरमध्ये आलेले आहे. तर बेंगळूरला जाणार आहे दीपक. अगोदर बेळगावला जाणार, मग बेळगावहून 2 दिवसाच्या नंतर बेंगळूरला पाठवणार असं म्हणत आहे. ते सांगत आहे की कशा पद्धतीने काय काय असतं, थोडंफार माहिती झालेली आहे. आता तिथं गेल्यानंतर कळणारच आहे, तरी पण थोडीफार माहिती झाली तर ठीक असतं, म्हणजे तयार असतो व्यक्ती त्या गोष्टीला समोरं जाण्यासाठी, तेच म्हणत आहे. तर हीच आमची चर्चा चालू आहे. थोडंफार गावाकडचं विचारायचं आहे की कसं आहे काय नाही. आणि पूजा आणि गीता गेलेले आहेत बेंगलोरला फिरण्यासाठी, ते पण येणार आहेत 2 दिवसात. ते सांगत आहेत तात्या आणि काकू की 2 दिवसात ते पण येणार आहेत. म्हणजे दोघीजणी गेलेले आहेत. म्हणजे जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, होळी दिवशी पूजा आणि गीता आलेल्या होत्या भेटण्यासाठी आणि खूप घाईगडबडीने गेल्या, म्हणजे 1 ते 2 तासामध्ये परत गेल्या, जेवणंसुद्धा केले नाहीत, कारण त्यांना दुसऱ्या दिवशी बेंगलोरला जायचं होतं, ती तयारी त्यांना करायची होती. तर आता तिथंच आहेत आणि 2 दिवसाच्या नंतर येणार आहे. गीताच्या मुलाचे क्लास स्टार्ट होणार आहेत, त्यामुळे येणार आहेत. म्हणजे जात वेळेसच तिकीट केलेले आहेत ते, जाण्याचंही येण्याचंही. म्हणजे एक 8 दिवस तिकडे राहिलेले आहेत, फिरणं एन्जॉय झालेला आहे त्यांना. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे.
तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन तुम्हाला काय बघायला आवडेल. आणि जेही तुमचे प्रश्न असतात, जेही तुमचे कमेंट येतात त्याचे रिप्लाय पण मी देते आणि व्हिडिओच्या माध्यमातूनच मी जास्त प्रमाणे रिप्लाय देत असते, कारण जेव्हाच्या तेव्हा तिथे मी रिप्लाय कधी देते कधी न देते असं होतं. पण जेव्हाही तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ बघाल त्यामध्ये तुमच्या जेही प्रश्नाचे उत्तर असतात ते भेटून जातात. तर थोडा वेळ मी बोलत बसलेली होते, आता पटकन स्वयंपाक करून घेते, कारण काका आणि काकू जाणार आहे थोड्या वेळानं, म्हणत होते 3:30 वाजता किंवा 4 वाजता जी ST आहे इथनं गावाकडे जाणार त्या STला जाणार आहोत. तर म्हणलं आता पटकन स्वयंपाक करूया. वेदिकाही मदत करण्यासाठी आलेली आहे. तर अगोदर मी कणिक मळून घेते, म्हणजे बाकीची भाजी हे ते बनवून जोपर्यंत आपलं कणिक जे आहे ना ते व्यवस्थित भिजलं जातं. तर इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकूया आणि पटकन मी कणिक मळून ठेवते. तोपर्यंत वेदिकाला भाजीचं दिलेलं आहे कट करण्यासाठी, म्हणजे भाज्या निवडून देईल तोपर्यंत कांदा, नंतर दोडका होता फ्रीजमध्ये, तर दोडक्याची भाजी दिलेली आहे. तुम्ही म्हणत होता की ताई तुझं जे फ्रीज आहे ते पूर्ण भीतीला चिटकून आहे, तर तसं ठेवू नको, स्फोट व्हायची भीती असते. तर तुमचं योग्य आहे, पण किचनमध्ये कुठं स्पेस नाही आहे, खूप हे झालेलं आहे, म्हणजे जितके फ्रीज आहे तितका जागा तिथं सोडलेला आहे, म्हणजे मेजरमेंट घेऊन सोडल्यासारखं झालेलं आहे, तेवढ्या जाग्यामध्ये फ्रीज बसलेला आहे ते. पण मागलच्या साईडला थोडासा स्पेस आहे, तुम्ही बघू शकता, इकडे इकडे नाही आहे साईडनं, पण मागलच्या साईडला थोडासा स्पेस आहे. पण समोर घेतलं तरी पण बघा खूप अडचण होणार आहे, कारण आपली किचन खूप छोटी आहे.